बदलतं जग लक्षात घेता आपल्याला आपल्या युवा पिढीला इथून पुढे काय शिकवणं गरजेचं आहे? हे जे तुमचं करिअर, म्हणजे तुम्ही एकाच कुठल्या तरी क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करता चाळीस पन्नास वर्ष, हा फॉर्म्युलाच जाणार आहे बाजूला. तुम्ही शिक्षण व्यवस्थेवर अवलंबून राहू नका. ज्या डिग्रीला जायचं त्या डिग्रीला जा, पण सारखं नवीन नवीन काहीतरी शिकत राहा. काय शिका? जीवन कौशल्य. ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्याच्यामध्ये ही बेसिक जीवन कौशल्य सर्वात क्रमांक एकची सर्वात महत्वाची गोष्ट बनणार आहे. इथे भारतामध्ये पुण्यामध्ये राहून शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं उदाहरण घेत आपण शिकवत जाऊ. नमस्ते. साधारण दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला शिक्षणामधली आता जगाला कळत असलेली नवीन संकल्पना, पण जी आमचे सर आम्हाला गेली चाळीस वर्ष सांगतात आणि चाणक्याचा फाउंडेशन कोर्स ज्याच्यावर आधारित आहे त्याची तोंडोळख करून देणार आहे. थोडक्यात जीवन कौशल्य, लाईफ स्किल्स. मयूरनी जे यू जी सीचा उल्लेख केला, काही वर्षांच्या पूर्वी यू जी सीनी एक कमिटी नेमली होती की आता तुम्ही स्ट्रीम कुठलीही निवडा, त्याच्यातल्या फर्स्ट इयरमध्ये काही क्रेडिटसाठीचा एक कोर्स लाईफ स्किल्सवर म्हणे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये प्रत्येक शाखेला कंपल्सरी केला जाणार आहे. त्या कमिटीवर सिलेबस ठरवण्याच्या आमचे धर्माधिकारी सर होते आणि त्या रिपोर्टचं पण यू जी सीने नाव दिलेलं आहे रिपोर्ट ऑन लाईफ स्किल्स, जीवन कौशल्य. हे जीवन कौशल्य काय आहे हे थोडक्यात सांगायचं आहे. त्याच्या काही वर्षापूर्वी युनायटेड नेशन्स, युनेस्को यांनी पण एक कमिटी नेमली होती की आता एकविसावं शतक डोळ्यासमोर ठेवता जगानी जगातील विविध एज्युकेशन सिस्टीम्स, शाळा कॉलेज वगैरे यांच्यामध्ये मूलभूत बदल काय व्हायला हवेत, त्यांनी पण हा शब्द सांगितला, जीवन कौशल्य.
life skills. हे सगळं होण्याच्या आधी सर कार्यकर्ता असल्यापासनं अस्वस्थ दशकाची डायरीमधलं सगळा कालावधी, त्याच्यानंतरची दहा वर्ष I A S officer म्हणून, आणि त्याच्यानंतर आता तीस वर्ष चाणक्य मंडलची स्थापना करताना सरांना कधीच आधी कळलेलं होतं की बदलतं जग लक्षात घेता आपल्याला आपल्या युवा पिढीला इथून पुढे काय शिकवणं गरजेचं आहे. तर तू इंजिनिअरिंगला जायचं तर इंजिनिअरिंगला जा, मेडिकलला जायचं तर मेडिकलला जा, लॉला जायचं, बी एला जायचं, जिथे जायचं तिकडे जा, पण आता तुला क्रिटिकल सोळा ते एकवीस वयोगटामध्ये स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये, सवयींमध्ये ही जीवन कौशल्य ही संकल्पना अंगी बाणवणं गरजेचं आहे. कारण ही कौशल्यच अशी आहेत की तुम्ही आयुष्यातलं कुठलंही क्षेत्र निवडा, त्या क्षेत्रामध्ये जर पुढे जायचं तर तुम्हाला ह्या कौशल्यांची गरज आहे. हं? सरांनी ज्या कोर्सचंच विचारपूर्वक नाव दिलं फाउंडेशन. फाउंडेशन म्हणजे पाया. आपल्या आयुष्याची इमारत जर आकाशामध्ये आपल्याला वर गेलेली हवी असेल तर त्याचा पहिले पाया भक्कम असावा लागतो. जमिनीमध्ये आधी खाली बिलो the surface, की जी दिसत नाहीत वरवर, पण इमारत तुमची वर किती आकाशामध्ये जाईल हे ठरवणारा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमारतीचं फाउंडेशन. तसं आपल्या जीवनाचं फाउंडेशन म्हणजे हे फाउंडेशनल कौशल्य, आणि आता आता पडलेला त्याला असलेला शब्द म्हणजे लाईफ स्किल्स. जगाला जरा उशिरानेच जाग यायला लागलेली आहे की आपल्या युवा पिढीला आपण ही कौशल्य शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये याच्यावर उल्लेख आहे. मगाशी सांगितलं तसं यू जी सीच्या लाईफ स्किल्स रिपोर्टमध्ये पण याचा उल्लेख आहे. आणि अर्थात त्याच्या आधी प-, अनेक वर्ष आधीपासनं चाणक्याचा फाउंडेशन कोर्स तर चालूच आहे. ठीक आहे, आपण एक मिनटं घेऊन हे जीवन कौशल्य मुळात काय आहेत ती हे समजून घेऊयात आधी. हं? त्यातलं सर्वात पहिलं येतं आम्ही ज्याला म्हणतो स्वची ओळख. तू कोण आहेस, तुझे आजच्या भाषेमध्ये त्याला म्हणतात स्ट्रेंथ्स काय, वीकनेसेस काय, तुझ्यातलं नाविन्य, युनिकनेस तुझ्यातला कुठे येतो आणि त्याच्यानुसार तुझं आयुष्यातलं क्षेत्र निवड. हे घिसीपिटी वाट जशी असते, एक तर प्रायव्हेट क्षेत्रामध्ये म्हणजे इंजिनिअरिंग, मेडिकल, थ्री इडियट्स सगळ्यांना आठवत असेल तर, मुलगा असला तर इंजिनियर, मुलगी असली तर मेडिकल. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनच्या नंतर फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये जायचं, ते देशाकडे पाठ फि-, फिरवायची, ते नंतर आपण कधी इकडचे होतो हे विसरूनच जातो आपण. ग्रीन कार्ड, त्याच्यानंतर आता गरज पडली तर गोल्ड कार्ड पण मिळवा तुमच्याकडे तेवढा पैसा असला तर. आणि अमेरिकेमध्येच राहायचं, कातडीनी फक्त आणि नावानी आपण भारतीय राहतो. हं?
किंवा इथे चाणक्यमध्ये उभा राहतोय मी म्हणून बी ए करायचं, त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षा आणि काहीही कर पण कुठली तरी सरकारी नोकरी मिळव, कारण त्याच्यामध्ये म्हणे जॉब सिक्युरिटी असते. अरे पण तुझा आत्मा खरंच त्याच्यामध्ये असं आहे का नाही? आपल्याला सांगितलं गेलं की एखाद्या व्यक्तीला खेळ आवडतो, एखाद्या मुल मुलीला नृत्य आवडतं, संगीत आवडतं, तर हे फावल्या वेळात करण्याच्या गोष्टी आहेत, ह्याच्यामध्ये करिअर नाही होऊ शकत कारण स्कोप नसतो म्हणे त्याच्यामध्ये. हे सगळे आपले पूर्वग्रह कसे खोटे आहेत हे तपशील सर तुम्हाला सांगतील, पण हे सर चाळीस वर्ष सांगत होते आणि आधुनिक सायकोलॉजी, विज्ञान, तंत्रज्ञान आणि अर्थव्यवस्थेमध्ये होणारे बदल तर आता हे दुप्पट सिद्ध करतायत. स्वतःची ओळख, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं येतं कुठलाही विषय अभ्यास स्वतः कसा शिकून घ्यायचा. मग तुझी एज्युकेशनल बॅकग्राऊंड त्याच्यामध्ये आहे का नाही यांनी काही फरक पडत नाही. स्टडी स्किल्स, अभ्यास कसा करायचा, पुस्तक कसं वाचायचं, त्याच्या notes कशा काढायच्या, सोर्सेस शोधून कसे काढायचे इत्यादी गोष्टी. म्हणजे आपल्याला शाळेमध्ये जे स्पून फीडिंग केलं जातं किंवा रट्टेबाजीचं शिकवणं सांगितलं जातं, त्याच्या पलीकडे जाऊन विषय समजून घेण्यासाठी, विषय समजण्याच्या आनंदासाठी अभ्यास करणे, मार्कांसाठी अभ्यास करणे नाही. याला आजकाल एक आंतरराष्ट्रीय शब्द गुलछबू पडलेला आहे, लाईफ लॉंग लर्नर, आयुष्यभर जो शिकण्याचं व्रत घेतो ते. आम्ही त्याला नाव दिलेलं आहे स्वाध्याय, ते अस्सल भारतीय नाव आहे. मग पुढे जाऊन नेतृत्व गुण, क्रिएटिव्हिटी डेव्हलपमेंट, इमोशनल इंटेलिजन्स. इथून पुढच्या जगामध्ये सर्वात मोठं पॅन्डेमिक सध्या कशाचं आहे? कोविडचं नाही, एड्स किंवा कॅन्सरचं पण नाही, मेंटल हेल्थचं आहे. आजकालची युवा पिढी, अनेक रिपोर्ट्स आहेत, जास्तीत जास्ती स्ट्रेसमध्ये आहे, अँझायटी अटॅक्स, पॅनिक अटॅक्स जास्ती येत चाललेले, डिप्रेशनमध्ये वी पंधरा आणि वीस वर्षाची मुलं जायला लागलेली आहेत. त्यामुळे mental health is becoming much more important than ever. अर्थात मगाशी सांगितलं तसं मॅनेजमेंट पण त्याच्यामध्ये येतं. मॅनेजमेंट हे काय आता फक्त B B A M B A करणाऱ्यांसाठी उरलेलं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे सगळं कुठेतरी वेस्टर्न माणसाला अक्कल सुचली आणि त्यांनी युनायटेड नेशन्सच्या द्वारे जगाला सांगायला सुरुवात केली, म्हणून आता आम्ही अंधानुकरण त्याचं करतोय. हे अजिबात चालणार नाही. हा तर सरांचा पहिला संदेश असतो. कारण आपण म्हणे हार्वर्डमधला सायकॉलॉजिस्ट डॅनियल गोलेमान यांनी इमोशनल इंटेलिजन्स सांगितलं आणि तो सांगतो आपल्याला की ई क्यू म्हणजे emotional quotient is more important than I Q, intelligent quotient. की आपण सगळे टाळ्या वाजवणार, अरे वा वा किती ग्रेट, काय संशोधन केलेलं आहे. आपण हे विसरतो अनेक वेळेला की हे सग डॅनियल गोलेमानचं सगळं संशोधन आणि इनफॅक्ट त्याच्या करिअरची सुरुवात इथे भारतामध्ये भारताचा वैदिक आणि बौद्ध विचाराचा अभ्यास करून झालेली आहे.
डॅनियल गोलेमान स्वतः भारतात आला सत्तरीच्या दशकामध्ये, जेव्हा अजून तो काही का नाही था. नीम करोली बाबा नावाचे एक योग गुरु होते, त्यांच्या हाताखालती त्यांनी योगचं प्रशिक्षण केलं. आणि मग भारतीय विचार, वैदिक आणि बौद्ध विचार याला आधुनिक M R I scans, empirical, statistical, psychological tools ह्याची जोड घालून त्यांनी शब्द पाडला इमोशनल इंटेलिजन्स. ते पण शिकायचं आहे आपल्याला, पण ते कुठून आलं हे विसरायचं नाहीये. अशी सगळी जीवन कौशल्य तरी मी दोन तीन महत्वाची सांगायची राहिली. कम्युनिकेशन, स्वतःचं म्हणणं समोरच्यापर्यंत इफेक्टिव्हली कसं पोचवायचं, मग त्याच्यामध्ये शब्द पण येतात, त्याच्यामध्ये बॉडी लँग्वेज पण येते, त्याच्यामध्ये ऐकून कसं घ्यायचं आणि शब्दांच्या पलीकडे जाऊन ज्याला एम्पॅथिक लिस्निंग म्हणतात, म्हणजे समोरच्याच्या भावना कशा समजून घ्यायच्या, हा एक महत्वाचा उपघटक येतो. ट्रस्ट किंवा टीम वर्क, एखाद्या टीमचा सदस्य कसं, म्हणजे कुठलीही टीम असू दे, स्पोर्ट्सची टीम असू दे किंवा कॉर्पोरेट टीम असू दे किंवा I I S अधिकाऱ्यांची टीम असू दे, एखाद्या टीमचा सदस्य कसा व्हायचा, चांगली टीम कशी बनते आणि त्याच्यासाठी मी काय करू शकतो, हे सगळं येतं. आणि हे सगळं शिकवलं कसं जातं, तर पाश्चात्यांच्या मागे पळून नाही, तर इथे भारतामध्ये पुण्यामध्ये राहून शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं उदाहरण घेत आपण शिकवत जातो. म्हणजे टीम वर्कसाठी महाराजांनी जो शाहिस्तेखानावर छापा घातला, काय भन्नाट उदाहरण आहे टीम वर्कचं, विचार करा. तीनशे मावळे आले आणि त्यातले एकानी जरी त्याच्याकडे आखून दिलेली जबाबदारीमध्ये जरा जरी काहीतरी हलगर्जीपणा केला असता, सगळे तीनशेच्या तीनशे इन्क्लुडिंग स्वतः महाराज कापले गेले असते. आज आपण इकडे उभे पण नसतो त्याच्यामुळे. हे सगळं शिकत आपल्याला जीवन कौशल्य शिकायची आहेत. तुम्हाला माझ्याकडचा वेळ बघता एकच उदाहरण देतो, ह्याचं महत्व काय आहे ते बघता. मित्र हो आणि विशेषतः आई वडील, तुम्हाला सांगतो की तुम्ही सगळेजण, मी पण, आपण ज्या शिक्षण व्यवस्थेतनं लहानाचे मोठे झालो, दहावीपर्यंत ठरलेली सगळ्यांची शाळा, स्टेट बोर्ड, सेंट्रल बोर्ड, मग ज्युनियर कॉलेज, मग डिग्री, आणि गरज पडली तर मग काही जण मास्टर्स पार पीएच डी पर्यंत जातात. कधी ह्याच्या सखोलामध्ये जाऊन की ह्या सिस्टीमचा मुळात पर्पज काय याचा विचार केलाय का कधी? विचाराच्या ह्या पद्धतीला म्हणतात फर्स्ट प्रिन्सिपल्स थिंकिंग. तुम्ही कुठलीही संकल्पना घेतली तर हे कशासाठी असतं, त्याच्या खालती बिलो the surface खोदलं तर आपल्याला काहीतरी अजून एक उत्तर सापडतं. असं खोदत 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 आपण खाली गेलो तर कुठलंही सूत्र हे एका पहिल्या सूत्र फर्स्ट प्रिन्सिपलवर आधारित असतं.
की जे सत्य मानावंच लागतं, त्याला सिद्ध नाही करता येत पण ते सत्य मानावं लागतं, कारण त्याच्यावरच तर वरचं सगळं आधारित असतं. This is called first principles thinking. ठीक आहे, हे वेस्टर्न उदाहरण तुम्हाला हवं असेल तर आत्ता चुकीच्या कारणांसाठी पण जो अजून फेमस होत चाललाय तो एलॉन मस्क. आता बिझनेसमॅन तर ग्रेट आहे, तो स्वतः इंटरव्ह्यूजमध्ये सांगतो की मी जे काही सगळं स्पेसएक्स, पेपॅल, टेस्ला जेवढं केवढं मी सगळ्या कंपनीज बांधल्या त्याच्या मागचं गायडिंग प्रिन्सिपल होतं first principles thinking. So what is the first principle behind the education system itself? शिक्षण व्यवस्थेच्या मागचं पहिलं सूत्र काय? हां, तर आपल्याला आपल्या युवा पिढीला अशी काही कौशल्य द्यायची आहेत की जेणी ते एकदा शिक्षण व्यवस्थेतनं बाहेर पडले आणि त्यांनी अर्थव्यवस्थेमध्ये प्रवेश केला. When they exit the education system and enter into the economic system, ते आपल्या अर्थव्यवस्थेला महत्त्वाचं योगदान देणारे सदस्य बनले पाहिजेत. They should become important contributors to the economic system. अर्थात याच्यात त्यांचा पण फायदा असतो, जे आपल्या बोलीभाषेमध्ये आपण तुला किती एल पी एचं पॅकेज मिळतं ह्याच्यामध्ये मोजणी करतो त्याची. पण मॅक्रो इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हनी तुला बारा लाखाचं पंधरा लाखाचं पॅकेज मिळतंय कारण की तू अर्थव्यवस्थेमध्ये तेवढी कॉन्ट्रीब्युशन करतोयस की नाही. आणि म्हणून शिक्षण व्यवस्थेचं डिझाईन हे अर्थव्यवस्थेच्या गरजांना डोळेसम डोळ्यासमोर ठेवून बनलं पाहिजे. The education system should be designed keeping in view the requirements of the economic system. आपल्या देशामध्ये आज ह्या दोनामध्ये जमीन आसमानाचं अंतर पडलेलं आहे. जग कुठे गेलं, अर्थव्यवस्था कुठे गेली, सायन्स अँड टेक्नॉलॉजी कुठे गेली, आणि ह्या एकविसाव्या शतकामध्ये जगण्यासाठी, लहानाचं मोठं होण्यासाठी, not just to survive but but to thrive, to become successful, आपल्याला काय कौशल्य गरजेची आहेत याच्यावर मी तर म्हणीन गेली सत्तर ऐंशी वर्ष मूलभूत विचार झालेलाच नाही आहे. आत्ताची शिक्षण व्यवस्था, शाळा, कॉलेज, डिग्री ही ब्रिटिशांनी दोनशे वर्षांच्या पूर्वी स्थापन केली आणि कमी जास्त प्रमाणामध्ये स्वातंत्र्यानंतर ती तशीच चालू राहिली. याचे दोन विपरीत परिणाम झाले. पहिला विपरीत परिणाम की आपली युवा पिढी कळत न कळत पाश्चात्य विचाराच्या मागे जाऊन पाश्चात्य विचाराची गुलाम होत राहिली. कारण मुळात ब्रिटिशांमधला जो तो मॅकॉले नावाचा एक माणूस होता, त्यांनी ही व्यवस्था स्थापन करताना हाच विचार केला होता. त्याच्याबद्दल सर सांगतील तुम्हाला. पण निदान गेली चाळीस वर्ष डोळ्यासमोर ठेवली म्हणजे जेव्हा कॉम्प्युटर्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि भूषण सर तुमच्याशी ज्या विषयावर बोलणार आहेत ते म्हणजे इंडस्ट्री फोर पॉईंट ओ, हे बदल जेव्हा होत गेले तेव्हा आता एकविसाव्या शतकातलं सर्वात महत्त्वाचं सूत्र काय आहे तर प्रचंड वेगाने आणि मूलभूत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होणारा बदल.
Change is the only constant असं म्हणतात. त्यामुळे आता जग बदलतंय, पण आपली शिक्षण व्यवस्था अजूनही शंभर दीडशे वर्षांपूर्वीच्या जगाला साजेशी आहे. त्यामुळे आपण जर फक्त आपल्या शिक्षण आणि वाढीसाठी शिक्षण व्यवस्थेवर अवलंबून राहिलो तर कधी आपण बाजूला फेकले जाणार आहोत, कालबाह्य होणार आहोत, इरेलेव्हंट ठरणार आहोत, हे आपलं आपल्यालाच कळणार नाही. म्हणून आता आपली आई वडील आणि सोळा सतरा अठरा वर्षाच्या मुलांची पण जबाबदारी आहे, take control of your education. कुठला शिक्षक किंवा कुठली डिग्री किंवा कुठलं कॉलेज येऊन तुम्हाला शिकवेल, हां. आणि बेसिक प्रेमाइस जो आहे की तुम्ही वयाच्या एकवीस तेवीस फार फार तर पंचवीस पर्यंत तुम्ही शिकता, तुम्ही का you gain some skills, कौशल्य घे मिळवता आणि ती कौशल्य तुम्हाला एकदा जॉब मिळाला की तिथून पुढची चाळीस वर्ष, साठला रिटायर व्हायचं आणि मग आयुष्याची शेवटची वीस तीस वर्ष पेन्शनवर जगायचं. हा फॉर्म्युलाच आता फेल गेलेला आहे. रिटायरमेंट नावाची कन्सेप्ट उरलेलीच नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आपण काम करत राहू शकतो, कारण अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदललेलं आहे. एकविसाव्या शतकातली अर्थव्यवस्था याचं सर्वात चांगलं वर्णन करता येतं knowledge economy. As a worker तुमच्याकडचा greatest asset कुठला आहे तर शे शेतीप्रधान अर्थव्यवस्था किंवा त्याच्यानंतर जी फॅक्टरी म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग बेस्ड इंडस्ट्री आली, याच्यामध्ये तुम्ही एकतर शेतकरी होता किंवा कामगार होता, म्हणजे तुमचं शरीर आणि फिजिकल स्किल्स ही तुमच्याकडची सर्वात महत्त्वाची ॲसेट्स होती. पण इथून पुढचं जग म्हणजे आप नॉलेज इकॉनॉमी होतो, म्हणजे तुमचा मेंदू, तुमची विचाराची क्षमता, तुमची क्रिएटिव्हिटी, नवीन आयडियाज शोधून काढण्याची क्षमता, आसपास होणाऱ्या बदलांशी बिकमिंग कम्फर्टेबल विथ चेंज, स्वतःचं व्यक्तिमत्व एक नाही सर सांगतील तुम्हाला तीन ते चार वेळेला शून्यातनं रिइन्व्हेंट करता येणे ही जास्ती महत्वाची कौशल्य ठरणार आहेत. कारण की भूषण सर तपशिलामध्ये सांगतील तुम्हाला की आता artificial intelligence industry four point ओच्या जगामध्ये काही अभ्यास असे म्हणतायत की हे जे तुमचं करिअर म्हणजे तुम्ही एकाच कुठल्या तरी क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करता चाळीस पन्नास वर्ष, हा फॉर्म्युलाच जाणार आहे बाजूला. आलं ते जग आता गिग इकॉनॉमी, बातम्यांमध्ये जर तुम्ही वाचत असाल, काय आहे गिग इकॉनॉमी? आणि माझेच अनेक मित्र आहेत, केलं बी ए, त्याच्यानंतर मिळेल तिकडे काहीतरी पाच सात वर्ष नोकरी केली, पण ग्रॅज्युएशननी आहे बी ए, सहा आठ महिन्यांचा काहीतरी डेटा सायन्स, मशीन लर्निंग किंवा कोडिंगचा कोर्स करतो आणि त्या त्याच्या आधारावर बारा पंधरा सतरा अठरा काय धरबंदच उरलेला नाही आहे, एवढे पॅकेजेस मिळवत होतो. कारण I T इंडस्ट्रीला हे कळायला लागलेलं आहे की तुझी डिग्री कुठली, तू कॉलेजला कुठल्या गेलास, तू बोर्डामध्ये आलास का, का गोल्ड मेडल मिळेल, ह्याच्याने काही फरकच पडत नाही.
ते बघत असतात ते तुमच्यातली जीवन कौशल्य. त्यामुळे तुम्हाला एक उदाहरण सांगतो ह्याचं फक्त शेवटचं, आणि मग आपण भूषण सरांचं बोलणं ऐकणार आहोत. हं? तुमच्यातल्या अनेक जणांना कदाचित प्रोग्रामिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीकडची ओढ असेल, मला आहे, हं? पण आत्तापर्यंत I T म्हणजे काय, तुम्ही प्रोग्रामर जर बनायचं तुम्हाला तर तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं कौशल्य गरजेचं होतं, ते म्हणजे एखाद्या प्रोग्रामिंग लँग्वेजमधला तुम्हाला सिंटॅक्स कळणं गरजेचं होतं. शाळा, अनेक शाळांमध्ये पण आज आजकाल पायथॉन वगैरे शिकवायला लागलेले आहेत, ही जरा चांगली गोष्ट आहे. पण प्रोग्रामिंग लँग्वेज येणे आणि प्रोग्रामर बनणे म्हणजे काय, तर तुम्ही कुठली तरी एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज निवडायची आणि त्याचा तुम्ही सिंटॅक्स शिकायचा आणि मग तुम्ही एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करणाऱ्या टीमचा भाग बनता. त्याच्यामध्ये एक टीम असते की जी फ्रंट एंडवर काम करते, म्हणजे जे युजरला दिसतं ते. दुसरी टीम असते जी सर्व्हर साईड प्रोग्रामिंग करते. तिसरी कुठली तरी टीम असते की जी डेटाबेस मॅनेजमेंट करते. आणि यांच्या डोक्यावर एक मॅनेजर बसलेला असतो की जो सगळं एकत्र करून एक फायनली युजरला कुठलं तरी प्रोडक्ट देतो. पण हे जे स्ट्रक्चर आहे हे अवलंबून कशावर आहे की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या नॅरो क्षेत्रामधला तो स्पेशालिस्ट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे मॉडेल गेली पस्तीस चाळीस वर्ष मुरलेलं आहे इंडस्ट्रीमध्ये. गेल्या दोन वर्षांमध्ये ना कम्प्लीट कचरापेटीतच फेकल्या गेल्याच्या समान असावं. कारण आत्ता एक दहा दिवसांच्या पूर्वी चॅट जी पी टीच्या बोर्डमधला एक सिनियर ऑफिशियल यांनी एक नवीन टर्मिनॉलॉजी आपल्याला दिली, व्हाईब कोडिंग. व्हाईब येते म्हणतो ना आपण, व्हाईब कोडिंग. व्हाईब कोडिंग म्हणजे काय की एक नवीन प्रोग्रॅमर्सची पिढीच्या पिढी जन्माला यायला लागलेली आहे. मला अभिमान आहे सांगण्याचा की मी स्वतः त्यातला एक आहे, की जे स्वतःच्या बोटांनी एक शब्द पण प्रोग्राम लिहित नाहीत, पण ते चॅट जी पी टीला काय रिक्वायरमेंट आहे ती डिक्टेट करून सांगतात आणि तो कोड लिहून देतो. आणि मग ते तुम्ही कुठल्या तरी प्रोग्रामिंग सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही कॉपी पेस्ट करायचं की झाला तुम्हाला अख्खा प्रोग्राम तयार आहे. हे मी स्वतः करतोय. मग तुम्हाला हे चांगलं करायला गरजेचं काय आहे रे तुम्हाला? तर इंडस्ट्री, तुम्ही नोकऱ्यांच्या वेबसाईट्सवर पण जर बघितलं तर आय टीमध्ये आजकाल सर्वात जास्त डिमांड कोणाला असते तर ज्याला म्हणतात फुल स्टॅक इंजिनियर. एखादा वेब ॲप्लिकेशन कधी एका प्रोग्रामिंग लँग्वेजचं बनत नाही, त्याच्यामध्ये अनेक प्रोग्रामिंग लँग्वेजेस याव्या लागतात. तुम्ही एखाद्या वेबसाईटवर गेलात तर ती वेबसाईट दिसते कशी, तुम्ही कुठे क्लिक केलं की काय मेन्यू वगैरे येतो, याला H T M L, C S S आणि जावास्क्रिप्ट या तीन प्रोग्रामिंग लँग्वेजेसला फ्रंट एंड लँग्वेजेस म्हणतात. तसंच बॅक एंडचा जो सर्व्हर असतो त्याच्यावर खंडीभर आहेत, तिथे पण जावास्क्रिप्ट येते, पायथॉन येते, त्याचे शंभर प्रकारचे फ्रेमवर्क्स येतात आणि प्लस तुमचा जो डेटा आहे सगळा त्याच्यासाठी एस क्यू एल कुठली तरी तुम्हाला कळावी लागते. हे झालं डेटाबेस, सर्व्हर.
आणि फ्रंट एंड. आधी तुम्हाला त्यातला सिंटॅक्स कळलं तर खूप झालं, आता तुम्हाला तिन्ही कळावं लागतं. मॅक्सिमम डिमांड I T क्षेत्रामध्ये आज आहे ज्याला म्हणतात फुल स्टॅक, ज्याला सगळ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेसमधलं कळतं पण बेसिक कळतं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे फक्त एक टूल आहे, यंत्र. कशाचं यंत्र आहे? तर कुठला तरी रिअल लाईफ प्रॉब्लेम तुम्हाला आयडेंटिफाय करता आला पाहिजे आणि तो तुम्हाला सॉल्व्ह करता आला पाहिजे. म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला, एक दहा पाच सात वर्षांच्या पूर्वी कुठल्या तरी कोपऱ्यामधला कुठला तरी एक ब्रिलियंट इंजिनियर, त्याला लक्षात आलं, त्याला अर्थव्यवस्था कुठे जाते हे कळलं. भारतामध्ये जिओनी जे I T revolution आणलं, आज भारतीय माणूस जगामधला क्रमांक एकचा दरडोई डेटा कन्झ्युमर आहे. Per capita data consumption Bharat क्रमांक एक वर आहे. भारतामध्ये आज आपले जे डेटा पॅक्स असतात त्याचे रेट्स हे जगातले सर्वात कमी आहेत असे आहेत. हे भारताचं भारताचं यश आहे. भारतामध्ये आज गरीबातला गरीब माणूस असला तरी त्यांच्याकडे स्मार्टफोन असतो आणि त्याला तो वापरता पण येतो. कदाचित अंगुठा छाप असेल पण स्मार्टफोन वापरता येतो आणि त्याच्यातले सगळे ॲप्लिकेशन्स वापरता येतात. टेलिडेन्सिटी म्हणतात त्याला. हे कोणीतरी ओळखलं. शहरी भागांच्या मध्ये त्याला लक्षात आलं की लोकांना अनेक वेळेला हॉटेलमध्ये जायला आवडत नाही. लोकांना आवडतं अन्न तर हवं असतं, पण प्रत्येक हॉटेलला पण स्वतःचं सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन ठेवणं, स्वतःचे डिलिव्हरीच्या मोटरसायकली ठेवणं, माणसं हायर करणं हे हॉटेलला पण शक्य नसतं. म्हणून त्यांनी आयडिया काय काढली, त्या आयडियाला आपण स्विगी आणि झोमॅटो म्हणतो. युनिकॉर्न स्टार्टअप कंपन्या झालेल्या आहेत. आता तुम्हाला स्विगी आणि झोमॅटो म्हणजे जर एक फक्त ॲप्लिकेशन वाटत असेल तर चुकला, तुम्ही ओळखलेलंच नाहीये ते काय आहे. कारण स्विगी आणि झोमॅटोचं ॲप्लिकेशन मी आणि माझे दोन मित्र मिळून तुम्हाला तीन तासामध्ये सेम क्वालिटीचं आणि सेम परफॉर्मन्सचं ॲप्लिकेशन तयार करून देऊ शकतो. ते ॲप्लिकेशन बनणं हे यश नाहीये त्यांचं, ही गरज ओळखता येणे आणि योग्य वेळेला आयडिया काढता येणे म्हणजे जीवन कौशल्य, लाईफ स्किल्स, क्रिएटिव्हिटी. तुम्हाला भारत आणि जग कसं हा जो मॅक्रो व्ह्यू घेता यावा लागतो त्याच्यासाठी अनेक विषयांचा तुमचा अभ्यास असावा लागतो. आणि फायनली तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी दिसली की तुम्हाला विविध कौशल्यांची लोकं हाताखालती आणता येणे म्हणजे टीमवर्क, त्यांच्यामध्ये कामं वाटप करून देणे आणि कोऑर्डिनेशन जुळवून आणता येणे म्हणजे मॅनेजमेंट, आणि फायनली एक प्रोडक्ट कस्टमरला डिलिव्हर करता येणे की ज्याने, आणि प्लस फंडिंग शोधता येणे, म्हणजे माझी आयडिया कशी शार्क टँकवर पटवून देणे की कशी टॉप क्लास आयडिया आहे, त्यामुळे तुम्ही करोडो रुपये मला द्या, कारण फंडिंग नाही तर स्टार्टअप नाही. हे सगळं ज्यांना जमतं ते न्यू एज बिलियनेअर्स बनतात, चांगल्या अर्थाने बिलियनेअर्स बनतात. आणि हे भारतीयाच्या रक्तामध्ये आहे. उगाचच्या उगाच नाहीये की गेल्या कोविडच्या नंतरच्या काळामध्ये भारत देश क्रमांक एक वर आहे युनिकॉर्न कंपन्या तयार करण्यामध्ये.
जग जिंकेल अशा कंपन्या तयार करण्यामध्ये. इथून पुढच्या भविष्यामध्ये वेस्टर्न कंट्रीजमध्ये जायचं आणि फुकट छातीठोकपणे सांगायचं की वेस्टर्न सगळ्या कंपन्यांचे सीईओ सुंदर पिचाईसारखे कसे भारतीय माणसं आहेत, काय अभिमान बाळगायचा आहे त्याचा? आपण का नाही आपले मायक्रोसॉफ्ट तयार करू शकत? आपण का नाही आपलं गुगल तयार करू शकत? करू शकतो, हं? पण त्याची सुरुवात आत्ता इथे ह्या वर्गात झाली पाहिजे. कमी प्रमाणात जबाबदारी आल-, समोर बसलेल्या मुलामुलींची सुद्धा आहे की तुम्ही शिक्षण व्यवस्थेवर अवलंबून राहू नका. ज्या डिग्रीला जायचं त्या डिग्रीला जा, पण सारखं नवीन नवीन काहीतरी शिकत राहा. काय शिका? जीवन कौशल्य. आणि त्याच्याही पेक्षा मोठी जबाबदारी आई वडिलांची आहे. हं? मुलाला इंजिनिअरिंगला घालायचं तर इंजिनिअरिंगला घाला, डी-, मेडिकलला घालायचं तर मेडिकलला घाला, पण लक्षात ठेवा की ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्याच्यामध्ये ही बेसिक जीवन कौशल्य सर्वात क्रमांक एकची सर्वात महत्त्वाची गोष्ट बनणार आहे. हं? धन्यवाद.